अबे आलू पोंग्या, हे दोघं जण बैताड पोट्टे गेले कुठं? कामाच्या वेळेस बरोबर चाट देते लेकाचे पोट्टे लेकाचे. तर भाऊ, आता हे दोघं पोट्टे कुठं गेले ना कुठं नाही, आता काय म्हणलं येईल पाच बसन का म्हणलं गावामध्ये. चाल ना आपण दोघंच जाऊन म्हणलं ससे पकडाले. याचं कोणतं काम आहे पोट्टेचं? नाहीतरी काम तर करत नाही लेकाचे पोट्टे. अबे आलू पोंग्या, तू मायासोबत येशील तर स्वयंपाक कोण करन बे? हा, तिकडून आल्यावर म्हणलं जेवायला पाहिजे मले, स्वयंपाक करून ठेवजो का. त्या पोट्ट्याले नेतो म्हणलं मी ससे पकडाले, ठीक आहे ना? चांगलं म्हणलं भात वरण भाजी पोळी करून ठेवजो. ठीक आहे म्हटलं. आतो भाऊ आले म्हणलं तू येले भासे, कोणतं काम करून आले न कोणतं नाही ते विचारात येईलेस. बे भासे हो, कुठं गेले होते तुम्ही लेका? मी तुम्हालाच पाहू राहिलो आहे. हा, कुठं गेले होते, कोणतं काम होतं बे बाहेर?
काय झालं म्हटलं मामा, कायले कल्ला करू आले आहे? काय झालं सांगा, कोणतं काम आहे?
अबे भासे हो, इथं ससे पकडायला जायचं आहे ना आज आपल्याले. हा, एखादं चुमडी पिंजरा हे टोपलं काढलाय म्हणलं ससे पकडायले. या चुमडीमध्ये म्हणलं 4-5 ससे आहे, चला लवकर आता.
मामा कालच तर ससे पकडले आपण ना, अजून आज म्हणलं ससे पकडायला जायचंच आहे का?
अबे लेका बैताळ तोंडाचे लेका भाषा, कसं आहे बे, तुला अक्कल नाही का बे? आपल्याले 4-5 ससे सापडले फक्त काल, अजून म्हणलं 4-5 ससे पाहिजे बे, म्हणजे मार्केटमध्ये विकायला बरं राहते.
काय रे बा मामा, ते ससे पकडायला जाव तर सापडत नाही म्हणलं ससे, न काय त्याच्या मागं भेटतो तू, दुसरा धंदा पाणी पाय.
बे लेका भासा, जेवढं सांगतो मी तेवढं कर म्हणलं, बाकी म्हणलं फालतू धंदे काही करू नको, समजला का? जास्त बोलायचं नाही याच्यानंतर. खायच्या वेळेस नाही विचारत बे, एक पोळी कमी द्या, भात थोडासा कमी द्या, तेव्हा तर रप रप जाते बे त्या तोंडामध्ये.
मामा आता भूक लागली तर खाणार तर आहेस ना. हा तुम्ही नाही खात का म्हणलं रप रप? हा मीच खातो का?
अबे जास्त काही बोलू नको, एक पिंजरा तू घे, एक टोपलं तू घे बे. चला लवकर, मी हे चुमडी घेतो म्हणलं. हा चला लवकर, ससे पकडायचे आपल्याला आज, चला लवकर.
ठीक आहे मामा, चाल बा आता ससेच पकडायचे आहे म्हणतो तुले. चाल मग, आज चाला तर कुठं आहे म्हणलं, मग कोणाच्या गावात चालतो?
त्या शांताराम भाऊच्या गावामध्ये चाललं बे, तिकडं मस्त ससे आले का, हिरवं गार रान बी आहे तिकडं मस्त म्हणलं. तिकडं भुईमुंग पेरले आहे, त्याच्यामध्ये ससे राहते, तिकडंच पकडून घेऊ आपण. चला लवकर, आता काही बोलू नको, चला चला. मामा काय होय हे, कुठं चालला रे बाबा? चुमडी पिंजरा हे टोपलं घेऊन चालले कुठं तुम्ही? शांताराम भाऊ ससे पकडायला आलोय भाऊ म्हटलं तुझ्या गावामध्ये हाय का म्हटलं, तुझ्या वावराकडे की ससे फसे भेटन का आपल्याला, सापडन का ससे?
काय बिन मामा, हे काय होय, काय लावला हे? सगळे धंदे सोडले का तू ना आता? आता ससे पकडाचा धंदा चालू केला का? शांताराम भाऊ, काय एक एक धंदा करून म्हणलं माणूस बोर झालं. आता म्हणलं ससेच पकडाव म्हणून आलो म्हणलं तुझ्या गावामध्ये. असं अंत जातो म्हणलं तुझ्या वावराकडे ससे पकडाले. मामा, माया वावरात म्हणलं मी संभार लावला आहे का नाही, तर दररोज मी संभाराला ते पाणी वलायला जातो का नाही, तर दररोज दिसते साले दोन चार ससे मले. हा, पण सापडतच नाही. आता तू आला आहे तर पकडून घे म्हणलं, जा माया वावराकडे. काय बिन भेटल्या पाहिजे बा, नाही तर बिन फालतू म्हणलं तुझ्या वावराकडे जाव न ससेच नाही सापडाव. आहे का म्हणलं ससे, आहे का तिकडं? जातो तू मामा. अरे दररोज दिसते बा मले चार पाच ससे. हा, एक काळ्या कलरचा ससा आहे, एक पांढऱ्या कलरचा ससा आहे. हा, तू जाऊन पाय ना. हा, गेल्यावरच समजन ना, सापडते तुला ससे, दोन चार तर सापडतेस. ठीक आहे बरं, जाऊनच पाहतो ना. अन चाल ना मग, तू बी सोबतच चाल ना. एखादी ससा म्हणलं तुला देईन देईन, चालतं काय? अरे टाइम आहे अजून, मी आंघोळ नाही केली, जेवण नाही केलं. तू जा म्हणलं, मी येतोच म्हणलं तुझ्या मागं. हा, जेवण खाऊन करून. काय शांताराम भाऊ, तू ये म्हणलं वावरात, आम्ही पकडतो म्हणलं ससे तेव्हा बनतो. सरपंच साहेब, तुमच्या वावराकडे की नाही आहे का म्हणलं ससे? मामा, आता मी ना भुईमुंग पेरलीच नाही तर ससे काय राहणार आहे माझ्या वावराकडे? शांताराम भाऊच्या वावरातच आहे म्हणलं चार पाच ससे, तिथंच पकड जा जाऊन. ठीक आहे, ठीक आहे. चाल मग आता शांताराम भाऊ, चालतो म्हणला तुझ्या वावराकडे. हा, जाता जाता म्हणलं अजून इकडं जर सापडन तर इकडलेही पकडून घेतो, मग जातो म्हणलं तुझ्या वावरात. ठीक आहे मामा, पण मी काय म्हणतो मामा, मामी तुले जर ससे सापडले म्हणलं चार पाच, तर आम्हाला म्हणलं एक ससा देजो रे बा. ए शांताराम भाऊ, सापडू दे दे ससे पहिलं, देतो ना तुले. का तू काय टेन्शन घेतो? आता तुझ्या वावरात जर मी ससे पकडले तर तुला एक तर ससा द्यास लागन ना मले. ठीक आहे मग, जा लवकर, टाइम काही करू नको, जा. उन्हीच्या पहिलं म्हणलं ससे पकडून घे जा. चला रे भासे हो, शांताराम भाऊच्या वावरात ससे पकडू आपण, चला.
मा, हे कुठं आलो आपण? ससे पकडायचे म्हणे ना? मग तू तर म्हणे शांताराम बुड्याच्या वावरात जाता म्हणे ससे पकडायले, मग हे कोणाच्या वावरात आलो आपण?
अबे हे शिवलालचं वावर होईल ना, हा? शिवलालच्या वावरात पाहून घेऊन पहिलं ससे भेटते का तर, त्याच्यानंतर म्हणलं पाहू म्हणलं शांताराम भाऊच्या वावरात जायचं आहे का नाही जायचं आहे तर.
काय बिन मामा, इथं ससे भेटते का नाही भेटत? बिन फालतू टाइमपास काही करू नको इथं. हा, तिकडे चाललं म्हणलं त्या शांताराम बुड्याच्या वावरात. तो म्हणे ना चार पाच ससे आहे म्हणे त्याच्या वावरात, हा त्या संभारामध्ये, मग तिकडे चालला.
तर लेका भासा, आता या शिवलालनं म्हणलं भुईमुंग पेरली आहे इथं त्याच्या वावरात, इथे येऊ शकते ना ससे? हा, पाहू ना आता येते का तर. हा, सापडून तर सापडून जाईन दोन तीन.
ठीक आहे, मग कसं करायचं आता?
असं काय करायचं आहे, तुम्ही दोघं जण म्हणलं त्या साईडनं वा, मी ह्या साईडनं होतो. हा, इकडं म्हणलं कल्ला काढू नका, हा वाजू नका म्हणलं काही, म्हणजे ससा आल्या पाहिजे इकडं. ठीक आहे ना? वा म्हणलं त्या साईडनं वा.
मा, झाडाही आणलं ना आपण ससे पकडाले, मग कायच्यात पकडता?
भासा, या पिंजरा कायच्यासाठी आणला बे? ससे पकडाचा पिंजरा होईन तो, मंदा ठेवून देऊ. तुम्ही त्या साईडनं वा, मी या साईडनं होतो, म्हणजे बरोबर ससा आला का पिंजऱ्यामध्ये घुसतेस.
ठीक आहे, ठीक आहे. मग कुठे ठेवायचा पिंजरा?
ए भासे हो, तुम्ही त्या साईडनं वा पहिलं, पिंजरा मी ठेवतो म्हणलं बरोबर. साईडनं वा, चला.
मामा, इकडे समोर ठेवा ना हो पिंजरा. एवढ्या मागं खाली ठेवू राहिले, ससा आला पाहिजे ना पिंजऱ्यामध्ये. हा, समोर घ्या, समोर.
बे भासा, तुले समजते का मले समजते बे? हा पिंजरा कुठं ठेवायचा आहे कुठं नाही तर मी बरोबर ठेवू राहिलो आहे ना. हा इकडून ससा येते. हा तुम्ही फक्त तिथं उभे राहा.
काय मामा, मायवाली गोष्ट नाही ऐकत ना. जेव्हा ससा म्हणलं इकडून पयन तेव्हा समजून म्हणलं तुले पिंजरा इकडे ठेवायला पाहिजे होता म्हणून.
बे भोकाड्या बोट्या, काय बे समजत नाही ना बे, जास्त बोलत नको जात जाऊ, समजला का? मी बरोबर ठेवू राहिलो पिंजरा, ससा इकडूनच येते त्या पिंजऱ्यामध्ये.
ठेवू दे ना बे, ठेवू दे ना तू काय बोलू राहिला मधामध्ये. बरोबर आहे मामा, ठेवा मला पिंजरा तिथंच ठेवा, ठेवा ठेवा.
हा मी काय म्हणतो, आता पिंजरा ठेवला म्हणलं ससे पकडाले, बरोबर म्हणलं तिथं उभे राहायचा, नाही तर इकडल्या तिकडे जर हलले तर ससा काही येणार नाही पिंजऱ्यामध्ये, समजले ना?
मामा समजलो आम्ही, हा बरोबर समजलो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बरोबर म्हणलं आम्ही ससा हाकलतो तिकडे पिंजऱ्यामध्ये.
आता तिथं उभेच राहण का म्हणलं पाटलासारखे? अबे खाली वाका ना बे, खाली वाका ना. एखादी ससा जर तुमच्या मनातून जर गेला म्हणजे खाली वाका खाली.
काय बिन खाली वाका वर तर वा, काय लावलो आहे मामा तुम्ही ना. हा ठीक आहे बा, वाकतो म्हणलं खाली. मामा जमलं का म्हटलं, एवढं वाकू का अजून याच्यापेक्षा वाकू म्हणलं खाली?
अबे बासा होते म्हणलं तेवढाच वाक, जास्त वाकला तर कमर तुटून जाईल का तुझीवाली. हा तेवढंच वाक.
आणि मग आता तुम्ही साईडनं व्हा ना, तुम्ही साईडनं व्हा, त्या पिंजऱ्यापाशी का करू राहिले? हा ससा जर आला तर मग व्हा ना साईडनं व्हा.
असे हो शांत राहा बिलकुल. हा आता बिलकुल मला ससा आलाच होय, शांत राहा, कल्ला करू नका.
मामा आता ससा कसा येईन, इथं ससे राहिल्यावरच येईन ना ससे. हा शांताराम बुड्याच्या वावरात गेले असतो तिथं ससे भेटले असते आपल्याला. शांताराम बुडा म्हणे ना माया वावरात ससे आहे म्हणे, त्या संभारामध्ये इथं थांबलो आपण.
बे कल्ला नको करू, शांत राह ना बाबा, शांत राह ना, येते म्हणलं आता ससा, शांत राह.
थांबायचं का म्हटलं आता? हा ससा येत पण तो दिवसभर जर ससा आला नाही त्या पिंजऱ्यामध्ये तर असंच खाली वाकून राहायचं का? इथं कंबर दुखू राहिली आहे माणसाची.
अबे 5 मिनिट झाले नाही वाकून तुझी वाली कमर दुखू राहिली का बे? हा ससा भेटल्याशिवाय म्हणलं घरी जायचं नाही आहे, जेवण भेटत नाही म्हणलं ससा पकडल्याशिवाय. काय होय का मामा, कायचं सोंग लावलाय म्हणलं, कायचा बिराडा आणला इथं, काय करू राहिले तुम्ही? शिवलाल शांत राहीन बे, शांत राही ना. मामा मी तर शांत राहतोच, पण तुम्ही मायावाल्या वावरात या भुईमुंगमध्ये काय करू राहिले आहे? हा ते नुकसान होऊ राहिले आणि भुईमुंगचं, न तुम्ही काय इथं का कबड्डी कबड्डी खेळू राहिले आहे? काय होय, काय करू राहिले आहे? ए बाबा शिवलाल, तू आल्या भुईमुंगचं सत्यानाश नाही होत रे बाबा, नुकसान कुठं उरू राहिलाय? अल्लक सल्लक पिंजरा ठेवलाय आम्ही तो ना, आम्ही अल्लक सल्लक उभा आहे रे बाबा. बाबा पण मामा तू करू का राहिलाय? हा काय करू राहिले, काय पकडू राहिले तुम्ही? शिवलाल ससे पकडायला आलो आहे, ह्या पिंजऱ्यामध्ये ससा अटकते आता. हा म्हणून मी इकडं झालो आहे ना, मायावाले भाषे दोन म्हणलं तिकडं झाले आहे. हा ससे पकडू राहिलो आहे. मामा अरे इथं नाही भेटत ससे तुले, ससे तुले पकडाले तिकडं म्हणलं शांताराम भाऊच्या वावराकडे जा लागन, ते जंगलाकडून वावर आहे ना शांताराम भाऊचं, तिकडे तुले ससे भेटते. इथं मायावाल्या भुईमुंगमध्ये ससे नाही भेटत.
घे का आता मामा, तुला पहिलंच सांगितलं होतं मी ना, हा इथं ससे नाही सापडत बाबा, नाही सापडत. तू माझ्यावाली गोष्ट ऐकतच कुठं. हा घे आता, झाला टाइमपास.
चुप राह ना बी तू भासा, मायबीन मंदा मंदा कतर कतरच करत राहतो. चुप राह.
चुप राहतो मले काय, मी चांगलं सांगू राहिलो ऐकतच नाही. जा का करायचं ते कर.
अबे शिवलाल, ससे नाही का म्हणलं इथं तुझ्या वावरात? मामा, अरे माया वावरात ससे नाही सापडत तुले, तू कायले बिनफालतू टाइमपास करतो? अरे एक काम कर, ते शांताराम भाऊच्या वावराकडे जा, तिकडं जंगलच लागून आहे म्हटलं, तिकडं ससे येते म्हणलं. त्या शांताराम भाऊन ते संभार लावला आहे ना तिथं. काय बिन शांताराम भाऊ म्हणे तरी आम्हाला, हा माया वावरात संभारामध्ये जा म्हणे ससे पकडाले. मी इथं हजामत करू राहिलो च्या माय तुया भुईमुगमध्ये. चाल मग मी येतो म्हणलं तुझ्यासोबत. हा एका ठिकाणी अजून ससे आहे, चाल तुला नेतो तिथं, तुला जर सापडले तर पकडून घेतो म्हणलं. चालता का? हो आता हाय म्हणतो ना तू, कुठं आहे? समोर आहे का? चालणार रे बाबा, ते मोठे पाटलाचं वावर नाही का, त्याच्यात म्हणलं त्या धुऱ्याच्या साईडनं म्हणलं ससे सापडते. हा तिकडे मोठे पाटलाच्या वावरात बी ते भुईमुंग लावली आहे का नाही, तिकडे जंगलाकडेच वावर आहे मोठे पाटलाचं, तिकडे ससे आहे. चालतं का लवकर सांग. चालायचं नाही तर का, ससे पकडायचेच आहे ना मला आज. चला रे भासे हो, तो पिंजरा आणि ते टोपलं घ्या, मी चुंबडी घेतो, चला लवकर. मा इथं ठेवू म्हणलं तू सस्याचा पिंजरा, इथं सापडते तुला चार पाच ससे. पण शिवलाल इथं कुठं ससे यायचे राहिले, इथं हायस का? इथं सगळं म्हणलं ग्राउंडच आहे. नवीन मामा तो ठेवून तर पाय म्हणलं पिंजरा, नाही ससे सापडले तर माया नाव बी शिवलाल नाही आहे. तू ठेव म्हणलं पिंजरा ठेव.
मामा इथं कुठं ससे सापडायचे राहिले? माया बी त्या एवढ्या मोठ्या भुईमुगमध्ये ससे नाही सापडले आपल्याला, तर इथं कुठं ससे भेटते? अरे त्या शांताराम बुडेच्या वावरातच चाल, ते समारामध्ये ससे आहे म्हणते.
काम तो शिवलाल, तू या वाल्या त्या भुईमुगमध्ये वावरा ससे नाही सापडत, तर इथं कुठचे ससे सापडायचे राहिले आम्हाले? हा इथं काही टाइमपास करत नाही बा आम्ही. त्या शांताराम भाऊच्या वावरात जातो, तिथं म्हणलं समारामध्ये ससे येते म्हणते, तिथंच पकडतो आम्ही. ठीक आहे मामा, तू माईवाली गोष्ट ऐकूनच नाही राहिला तर जा बा तिकडं शांताराम भाऊच्या वावरात. मी इथून म्हणलं दररोज घराकडे जातो तर मला दररोज ससे दिसते म्हणलं इथं. नाही तुला दिसत असं ससे, पण आता येईन का म्हणलं ससे पिंजरा ठेवल्यावर? अरे बाबा तू पिंजरा ठेवशील तेव्हा ससे येईन ना, आपण लपून राहू, बरोबर ससा पिंजऱ्यामध्ये जाते. हा ठेवतं का सांग? हे काम तर शिवलाल, तू वावरातच आहे ना का घरी चालला? वावरातच आहे काऊन, कोणतं काम आहे? आम्ही एक काम करतो, पहिलं शांताराम भाऊच्या वावरात जातो, तिथं पहिलं ससे पकडून घेतो, त्याच्यानंतर मला इथं येऊन पकडू आपण ससे. ठीक आहे तसं कर मग, पहिलं शांताराम भाऊच्या वावरात जा, जेवढे ससे सापडते तुले तेवढे तिकडे पकड, त्याच्यानंतर म्हणलं इकडे पकडू आपण. ठीक आहे तसं कर मग. चला बरं भासे हो, आता जाऊ म्हणलं आपण शांताराम भाऊच्या वावरातच, तिकडंच आपल्याला ससे भेटन. चला लवकर.
काय बरं का मामा, इथं कसं शांताराम बुडेच्या वावरात हिरवं रान आहे म्हटलं, हा? इथं भेटते आपल्याला ससे.
भासा भेटते म्हणलं ससे आपल्याला इथं सापडतेस. हा जंगलाचा भाग आहे का नाही हा? हा इथं भेटते आपल्याला ससे.
काय करायचं सांग लवकर आता.
काय करायचं म्हणजे तुम्ही एक काम करा, ते पिंजरं ना टोपलं म्हणलं खाली ठेवा आणि पोह म्हणलं आता प्लॅनिंग करू आपण, पिंजरा कुठं ठेवायचा आहे ना आपल्याला कुठं उभं राहायचं आहे, म्हणजे ससा आल्या पाहिजे ना पिंजऱ्यामध्ये.
ठीक आहे, ठेवतो म्हणलं खाली.
भासे हो तुम्ही या साईडने या म्हणलं, समोर या समोर.
चल म्हटलं मामा, आलो म्हणलं समोर. हा सांग आता.
आता आपण एक काम करू, आपल्याला ससे पकडल्याशिवाय घरी जायचं आहे नाही.
ठीक आहे मामा, बंदा दिवस गेला तरी चालन, रात्र गेली तरी चालन, पण ससा पकडूनच जाऊ घरी.
ठीक आहे ना, ससे पकडल्याशिवाय जायचंच नाही म्हणलं घरी. आता मी ठेवतो म्हणलं पिंजरा, हा ना तुम्ही हो म्हणलं एका साईडनं दोघं जण, मी होतो म्हणलं पिंजऱ्याच्या साईडनं, म्हणजे बरोबर ससा या साईडने येतेस.
ठीक आहे मामा, कोणत्या साईड हो आम्ही?
त्या तिकडून जा ना बे, बांधाकडून त्या धुऱ्याकडून जा, व्हा लवकर त्या धुऱ्याकडे वा.
मामा झालं म्हणलं उभे आम्ही इकडं एक साईड ना.
थांबा तिथंच थांबा तुम्ही, आता मी पिंजरा ठेवतो म्हणलं मधामध्ये, ठीक आहे ना, थांबा तिथंच. असे हो बरोबर पाहायचा म्हणलं. हा इथं आता आपल्याला गॅरंटी आहे ससे सापडते म्हणून, बरोबर तिथंच उभे राहायचा. इकडला ससा जर तिकडे गेला का तिकडून इकडे हाकलता पिंजऱ्याकडे.
ठीक आहे मामा, तुम्ही टेन्शन घेऊच नका. इकडे आमच्याकडे ससा आला का तिकडे मला पिंजऱ्याकडे हाकललाच होय.
हा आता मी या साईडनं होतो ना, तुम्ही तिथंच राहा उभे. हा बिलकुल म्हणलं ससा येतेच आता. हा भासे हो आता बरोबर तयार राहायचा म्हटलं, पिंजरा ठेवला आपण ना आता. हा ससे बिलकुल आता सापडल्याच पाहिजे आपल्याला. बे बे बाय तिकडे ते तो ससा तिकडे बा, तिकडे बा, ते ससा तिकडे बा.
म्हटलं मामा दोन तीन ससे आहे म्हटलं, तीन तीन ससे आहे, एक नाही तीन आहे तीन.
हा तीन आहे का? थांबून जा. हा बिलकुल म्हणलं कला नका करू. हा तीन ससे आहे का इकडे येऊ राहिले आहे का?
हो मामा इकडे शिवराले, इकडे शिवराले. इकडून जाऊ का आम्ही, मागून जाऊ का, हाकलू का?
हो भासे हो तुम्ही मागून जा, ससे हाकलाले या फटीमधून जाईन ना बे ते पयन ना मग इकडून, मग कसं करता आता?
जर आपण इथं तिघ जण जर उभे राहिलो तर ससे येईन का म्हणलं इकडे पिंजऱ्याकडे?
काम करा भासे हो, मागं होऊन जा, अजून मागवा, दूर चला तिकडे, मागं चला, दूर चला मागं.
मा तीन ससे आहे रे बाबा, ते बी मोठे मोठे ससे आहे. हा येऊ राहिले इकडे, येऊ राहिले, हा येऊ राहिले.
अबे भासा चूप राय ना बे, चूप राय ना, येऊ दे ना ते इकडं पिंजऱ्याकडे. आपण आता लय मागं झालो आहे ना, हा आपण दिसत नाही ते आता, येऊ तर दे पिंजऱ्याकडे. चूप राहा आता, कला नका करू एक बी.
मामा मामा आले म्हणलं, तीन ससे आले. हा येते म्हणलं आता ते पिंजऱ्याकडे येते.
बे भासा चूप राय म्हणलो ना बे, हा वापस जाईन ना बे, ते चालले जाईन ना वापस. हा येऊ दे ना ते पिंजऱ्यापाशी तर येऊ दे. हा ते दरवाजा खुला आहे ना पिंजऱ्याचा, मी त्याच्यामध्ये त्या ससाईचं म्हणलं भातकं टाकलाय, मस्त खाणं टाकलाय, ते ससे त्यालेच पाहून येऊ राहिले, खाण्याला पाहून येऊ राहिले. हा येऊ दे येऊ दे.
मामा, ते तिकडे पळू राहिले आहे ना दोघ जण. हा, एक वरचा ससा तिकडे चालला म्हणलं काटवा काटवानं पळू राहिला तो. हे चालला म्हणलं तिकडं पिंजऱ्याकडे. कुठे येऊ राहिले हे ससे?
बे लेका, ते जाऊ दे न दोघाले. ह्या तिसरा येऊ राहिला आणि इकडे पिंजऱ्याकडे तिसरा ससा येऊ राहिला आणि दिसून नाही राहिला का? त्या दोघाले जाऊ दे, पळू दे ते नंतर पकडू म्हणलं त्या दोघाले.
म्हणलं म्हणलं मामा, दोन ससे पडू राहिले होते, ते येऊ राहिले म्हणलं पिंजऱ्याकडे आणि तिसरा ससा येऊ राहिलाय. हा, या रे बा, या या या, घुसा म्हणलं पिंजऱ्यामध्ये घुसा.
बे भासा, काय बे तू काय पागल झालाय का बे? अबे येऊ तर दे, हा पिंजऱ्यामध्ये घुसू दे, मग करू म्हणलं कल्ला किती करायचा आहे तर. हा कल्ला न करू.
मामा आले म्हणलं पिंजऱ्यामध्ये आले म्हणलं, येऊ राहिले येऊ राहिले मामा. मामा पिंजऱ्यामध्ये येऊ राहिले म्हणलं ससे. हा, जमलं जमलं, आता जाते म्हणलं तिन्ही म्हणलं पिंजऱ्यामध्ये जाते ससे आता. मामा, ससे म्हणलं पलटले म्हणलं, वापस चालले ते, वापस चालले ना. चला ना हो, पकडा ना.
हा म्हणलं भासे हो, ते ससे म्हणलं पडू राहिले लेको, व्हा ना, धावा ना बे, धावा ना. त्या माय बीन कसे आले होते पिंजऱ्यापाशी ससे. या पोट्ट्यानं कल्ला केला, त्या माय बी लेका हुतुकण्या पोट्ट्यानं. या बैलानं कल्ला नाही केला असता तर पिंजऱ्यामध्ये बरोबर जात होते ससे. ए भासे हो, कुठं गेले बे? सापडले का ससे? माय बी जाता लेका हो जंगलामध्ये त्या ससेच्या मागं.
मामा, पडाले म्हणलं ससे गेले. एवढी मेहनत करून काही फायदा नाही झाला बा, पडाले.
अबे लेका बैल तोंडिया, माय बीन लेका पिंजऱ्यापाशी ससे आले होते तिन्ही बी, कल्ला कायले केला बे? त्या पिंजऱ्यामध्ये घुसू द्यायला पाहिजे होते ना ससे बैल. लेका लागला कल्ला करायला, ससे आले पिंजऱ्यामध्ये, चालले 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 करू करू लेका वापस चालले गेले ते ससे, पळून गेले.
मामा, आता कल्ला काय केला मी ना? आता हे पिंजऱ्यामध्ये घुसूच राहिले होते. हा, तेवढेच म्हणलं कल्ला केला, साले पळून गेले.
काय लेका जित्रोप तोंडिया, लेका बैल तोंडिया, माय बीन लेका मुसकाड्या, माय बी असाच राहायची का बे? हा कसे आले होते लेका, तीन ससे आले होते या पिंजऱ्यामध्ये, हाकलून दिले लेकानं कल्ला करून. ठीक सापडले का मामा ससे? काय बी शांताराम भाऊ, सगळं म्हणलं वाया गेलं. का झालं मामा, काय वाया गेलं रे बा? सापडले ना ससे? कुठं सापडले म्हणलं शांताराम भाऊ? मा आयबीन म्हणलं ते तीन ससे आले होते इथं, ह्या पिंजऱ्यापर्यंत आले होते, पिंजऱ्यामध्ये घुसूच राहिले होते, सापडत होते ते. हे मायबीन माया भाषानं म्हणलं कल्ला केला, त्या मायबीन ससे सापडते, ससे आले पिंजऱ्यामध्ये, पळून गेले बा उठून ससे वापस गेले. माय बी सगळं तेलच झालं रे बाबा. आम्ही म्हणलं घाई घाई ना आलो रे बा घरून. हा मामाले ससे सापडले असन तर आपल्याला भेटते बा म्हणलं एक ससा. आता तुले ससे नाही सापडले तर आम्हाला काय भेटन? पण काय करतो म्हणलं आता शांताराम भाऊ, एवढी मेहनत घेतली म्हणलं ते ससे पकडाले. हा मायबीन ससे म्हणलं वापस गेले, निसटले म्हणलं ते. हा पडून गेले ना, या पोट्ट्यानं कल्ला केला ना ह्या भाषानं. जाऊ दे म्हणलं मामा, टेन्शन काही घेऊ नको. जे गेले आता ससे वापस, ठीक आहे, आता भेटायचे राहिले का नाही. आता तू एक काम करतो, मस्त घरी जा, आरामशीर आराम कर. उद्या म्हणलं अजून येतो म्हणलं ससे पकडायला माया वावरात. उद्या म्हणलं चांगले मोठे मोठे पिंजरे आणतो तू. हो शांताराम भाऊ, आता म्हणलं मायापाशी म्हणलं दोन मोठे पिंजरे आहे, ते सांगतो म्हणलं उद्या ससे पकडाले. चाल मग आता जाऊ दे, आता तू जा म्हणलं तुझ्या कामी, आम्ही जातो म्हणलं आमच्या कामी.
अशी झाली म्हणलं मित्रांनो, मामा आला होता म्हणलं माया वावरात ससे पकडाले, पण माया बिन बिचाऱ्याच्या त्या पिंजऱ्यापर्यंत ससे आले होते म्हणते, पण सापडलेच नाही बा, पडून गेले म्हणलं ससे वापस. काय करता आता, नशीबच खराब आहे मामाचं. चला असो मित्रांनो, होतेच आहे ते. हा, पण मी काय म्हणतो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला? चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार, नमस्कार, नमस्कार.